नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारतीय संविधानाने बहाल केलेले मौल्यवान हक्क आपल्याला प्राप्त झाले आहेत, पण त्यासोबतच प्रत्येक भारतीयानं संविधानाला अभिप्रेत कर्तव्याची जाण ठेवली पाहिजे, असे प्रतिपादन संविधान अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे यांनी केलं आहे. भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त परभणी महापालिकेतर्फे बेरोगनाथ सभागृह येथे संविधान प्रश्नमंजुषा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उपायुक्त बबन तडवी, डॉक्टर सुरेश शेळके, यशवंत मकरंद, विश्वजित वाघमारे, आस्थापना विभाग प्रमुख शिवाजी सरनाईक, सांस्कृतिक विभाग प्रमुख राजकुमार जाधव, इम्तियाज खान पठाण, शिवाजी महाविद्यालयाचे प्राध्यापक MS Rodge, Sudhakar Kingre, Mir Zakir Ali आदी उपस्थित होते. पुढे बोलताना प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिण्यास जवळपास 3 वर्षे लागली हे खरं असलं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 40 वर्षाच्या चिंतनातून संविधान लिहिलं गेलं आहे. यावेळी उपायुक्त बबन तडवी यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. घेण्यात आलेल्या या प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये 34 शाळांमधील 102 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. झटपट शरीर सुडौल करण्यासाठी जिममधील तरुणांवर प्रतिबंधात्मक टर्माइन या इंजेक्शनचा वापर होत असल्याची बाब स्पष्ट झाली आहे. पोलिसांच्या विशेष पथकानं कारवाई करत या संदर्भात एकाला ताब्यात घेतलं आहे. नवा मोंढा पोलीस स्थानक येथील पोलीस उपनिरीक्षक ढेमकेवाड, पोलीस अंमलदार विजय बांगर, रुपेश कोळेकर, शुभम करकले, पुरुषोत्तम तेजनकर यांच्या पथकानं ही कारवाई केली. या पथकाला गस्त दरम्यान गोपनीय माहिती मिळाली होती की शेख महबूब शेख मजीद हा इसम त्याच्याजवळ प्रतिबंधात्मक ड्रग्ज बाळगून होता. जिममधील तरुणांसाठी याची विक्री केल्या जाणार होती. पोलिसांनी सदरील तरुणाला ताब्यात घेतले असून त्याच्याजवळून 10,044 रुपये किमतीचे टर्माइन इंजेक्शन आणि एक बजाज पल्सर गाडी असे दोन्ही ताब्यात घेतले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक देशमुख हे करत आहेत. परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथील 15 वर्षीय रोहित उत्तम वावळे या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. रोहित याच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या संशयितांवर तातडीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी सत्यशोधक युवा संघानं केली आहे. सदर प्रकरणात रोहितच्या मित्राने त्याला अज्ञात व्यक्तीकडून धमकी दिली जात असल्याचे सांगितले होते. मात्र पोलिसांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेतली नाही. त्यामुळे 8 मार्च 2025 रोजी रोहित बेपत्ता झाला आणि त्यानंतर काही दिवसांनी त्याचा मृतदेह आढळला. या पार्श्वभूमीवर सत्यशोधक युवा संघाने पोलीस प्रशासनाला या संदर्भात माहिती देऊन या संदर्भात आरोपींवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी संगीता उत्तम वावळे, उत्तम किशन वावळे, लखन चव्हाण, शिवाजी नेटके, सुनील शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस संजय केणेकर यांची विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी परभणी जिल्ह्याच्या वतीने त्यांचा परभणी शहरातील व्यंकटेश मंगल कार्यालय या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास उद्योगपती विवेक देशपांडे, माजी आमदार गजानन घुगे, माजी आमदार रामराव कोलते, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष श्रीकांत देशपांडे, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य चैतन्य बापू देशमुख, नांदेड भाजपा जिल्हाध्यक्ष प्रवीण सामाले, ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर. या कार्यक्रमाचे आयोजक भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर, व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत डहाळे, मधुकर गव्हाणे, अनुप शिरडकर, राजेश देशपांडे, मोहन कुलकर्णी, मंगल मुदगलकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रभू श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीनं श्रीराम नवमीनिमित्त परभणी शहरात रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलेल्या शोभायात्रेत मोठ्या संख्येनं भाविक भक्तांनी सहभागी व्हावं असं आवाहन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केलं आहे. यंदा प्रभू श्रीरामाचा जन्मोत्सव अतिशय उत्साहात आणि मोठ्या थाटामाटात साजरा करण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. त्यानुसार समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते कामाला लागले आहेत. यंदाचे प्रभू श्रीराम जन्मोत्सव समिती यांचे हे 13वे वर्ष असून या निमित्ताने प्रभू श्रीरामाच्या जन्मोत्सवानिमित्त निघणाऱ्या भव्य शोभायात्रेत श्रीराम प्रभूंची पालखी, अयोध्या येथील प्रभू श्रीराम ललनांची सुबक मनमोहक मूर्ती, उज्जैन येथील सुप्रसिद्ध श्री महाकाल डमरू पथक, श्रीराम दरबाराचा देखावा, बालवानर सेना, सोलापूर येथील प्रसिद्ध हलगी पथक, उज्जैन येथील महाकाल भव्य हनुमानाची मूर्ती आणि दिल्ली आणि कर्नाटक, केरळ, तेलंगणा, मध्य प्रदेश राज्यातील कलापथकांचे विविध सांस्कृतिक देखावे परभणीकरांना पाहावयास मिळणार आहेत. त्यामुळे रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून शोभायात्रेला प्रारंभ होणार आहे. या सोहळ्यात सर्व परभणीकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.